गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावे लागते. श्री गुरूचारित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्याला मनातल्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. श्री गुरुदत्ताची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायणाआधीच काही गोष्टी ठरवून मगच पारायणाला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होईल, तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, ऐका. श्री गुरूचारित्र पारायण 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसाचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसाचे करावे हे ठरवावे. दररोज किती अध्याय वाचायचे हे आपल्याला किती दिवसाचे पारायण करायचे आहे यावर अवलंबून असते. 3 दिवसाच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसामध्ये दररोज 7.57 अध्याय आणि 11 दिवसामध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. गुरूचारित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरूचारित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पूजेची तयारी. सर्वप्रथम आपले देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ कपडे, पाट किंवा चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो, गुरूचरित्र ग्रंथ, दिवा, शुद्ध तूप, हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी, कलश, तांबे, शंख आणि घंटा, नैवेद्य, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी ताट, दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र, दक्षिणा इत्यादी. आता सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यावे. त्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करा. हळद, कुंकू आणि अक्षता वाहून फुले अर्पण करा. आपल्या पहिल्या 3 बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला लावावा. कलश स्थापना. शुद्ध जलाने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं टाकावीत. एक सुपारी टाकावी आणि त्यावर विड्याची पानं 5 पाने ठेवावीत. गणपती बाप्पाच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर कलश स्थापित करावा.
कलशावर खालून वर कुंकूने रेषा काढाव्यात आणि त्याची पूजा करावी. दत्तगुरु पूजन, स्वामी समर्थ महाराजांचे पूजन. आपल्याला देवघरातील दत्तगुरूची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याच्या पूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षता घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत आणि पुन्हा शुद्ध पाणी घालून स्नान घालावे. त्यानंतर पुरुष सुतकाचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले, भस्म अर्पण करावा. गुरूचारित्र पारायणाची पूजा कशी करावी? गुरूचारित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजा विधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा संपन्न होत नाही. देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंधाक्षता आणि फुले वाहावी. कलश ज्या ठिकाणी स्थापन केले आहे त्याच्या समोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवावा. पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रयाचा यांचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जपण्यास सुरुवात करावी. स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो आणि गुरुदत्तांचा फोटो यांची पंचोपचार पूजा करावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार घालावे. जो फोटो तुमच्याकडे असेल त्या फोटोची पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही किंवा तुम्ही ज्या देवाच्या नावाने गुरूचारित्र पारायण करत आहात त्या देवाच्या